चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवत आहे आमच्या हिवरा या गावचे खंडोबा मंदिर आणि खंडोबा देवस्थान. बघा, हे खंडोबाची मूर्त, हे म्हाळसा बानू, हे देव पालखी स्वार होण्याचे देव आहेत. नंबर बघा, हे मंदिर अतिशय सुंदर जीर्णोद्धार केलेला आहे. पुरातन मंदिर पाडून नवीन बांधलेले आहे मंदिर. बघा, आमचा छोटा मुलगा गौरव शूटिंग करत आहे. अशा प्रकारे मंदिराची बघा, दिसत आहे. तर आम्ही दर्शनाला गेल्यानंतर हा चित्रीकरण केलेलं आहे. बऱ्याच दिवसाचं आहे हे. हे महादेव मंदिर बघा, नंदी महादेव मंदिराच्या समोर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.